शहादा बसस्थानकावर भर दिवसा मंगळसूत्र चोरीचे पोलिसांसमोर आव्हान. शहादा बसस्थानकावर दिवसा ढवळ्या मंगळसूत्र चोरीची घटना समोर आली असून अक्कलकुवा आगाराच्या बसमधून प्रवास करणाऱ्या तीन महिलांना उतरताच चोरट्यांनी लक्ष्य केले. लग्नसराई आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमुळे बसस्थानकावर प्रवाशांची मोठी गर्दी असताना या घटना घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बसस्थानकावर उतरल्यानंतर या महिलांना त्यांच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र गायब असल्याचे लक्षात आले. या घटनेनंतर त्यांनी तातडीने पोलिसांना माहिती दिली. शहादा पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. बसमधील इतर प्रवाशांची चौकशी करण्यात आली, परंतु चोरट्यांचा कोणताही सुगावा लागला नाही. बसस्थानक परिसरात यापूर्वीही लहान मोठ्या चोरीच्या घटना घडल्यात, मात्र दिवसाढवळ्या महिलांना लक्ष्य करून मंगळसूत्र चोरी करण्याची ही पहिलीच घटना असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी बसस्थानकावर पुरेशी सुरक्षा व्यवस्था नसल्याचे या घटनेवरून स्पष्ट होत आहे, असा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. शहादा पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहेत. मात्र चोरटे गर्दीचा फायदा घेऊन पसार झाल्याने त्यांचा शोध घेणे पोलिसांसमोर मोठे आव्हान आहे. नागरिकांकडून बसस्थानकावर सुरक्षा वाढविण्याची मागणी होत असून पोलिसांनी तातडीने या दिशेने उपाययोजना करण्याची गरज आहे. ब्युरो रिपोर्ट, शहादा, सहसंपादक अनिल बोराडे.